रोलिंग. मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Maharashtra police ऊन, पाऊस, वारा यांची तमा न बाळगता सदैव आपल्या रक्षणासाठी महाराष्ट्र पोलीस तत्पर असतात. जर आपण पाहिलं तर ऑन ड्युटी कितीही तास राहून सण उत्सव न पाळता सदैव सर्वसामान्यांसाठी आपल्याला ऑन ड्युटी पाहायला मिळतात. आज एका अशाच अधिकाऱ्याशी आपण गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहेत पोलीस निरीक्षक अनिल थोरवे सर. अ, सर, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. अ, शिवजयंती येते आणि बदलापूर शहर एक ऐतिहासिक शहर म्हणून बदलापुराची ओळख आहे. अ, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल बदलापूर वासियांना सर?
मी माझं भाग्य समजतो की मला शिवरायांच्या या पावनभूमी बदलापूरमध्ये जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. बदलापूर गाव हे छत्रपती शिवाजींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे. ज्यावेळेस आता शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आपण तिथीप्रमाणे एकोणीस फेब्रुवारीला साजरी करणार आहोत. इथे असा इतिहास आहे की एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूर गावामध्ये आले आणि त्यांनी मोठी मिरवणूक, जवळजवळ पंधरा हजार लोकसंख्ये त्यांच्यासोबत होती, अशी भव्य मिरवणूक काढून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली होती. असा इतिहास लाभलेल्या या बदलापूरमध्ये माझं आणि आमच्या सर्व पोलिसांचं जनतेला आव्हान आहे की महाराजांची जयंती साजरी करत असताना आपण शांततेनं भव्य दिव्य स्वरूपात कराच, परंतु शांतता आणि महाराजांनी जी तत्त्व आपल्याला घालून दिलेली आहेत समाजासाठी, त्या तत्वांचं पालन करून आपण शांततेमध्ये त्यांची जयंती साजरी कराल आणि समाजाला एक चांगला मेसेज द्याल असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
अ, सर, आपल्या कार्यातून नेहमीच ऊर्जा भेटत असते, तर ही ऊर्जा नेमकी येते कुठून? वर्दीमधून येते की नेमकं काय आहे कारण की इतकी ऊर्जा असते आपल्यामध्ये नेहमी?
ज्यावेळेस आम्ही खाकी वर्दी अंगावर चढवली त्याच वेळेस आम्ही ही शपथ घेतलेली आहे की जसं छत्रपती शिवाजीराजांचे मावळे होते, आधी स्वराज्य किंवा आधी स्वराज्य आणि नंतर मग आपलं पर्सनल काम, त्याचप्रमाणे आम्ही जनतेचं सेवा स्वीकारलेली आहे. त्यातून आम्हाला जनतेचं सहकार्य मिळत असतं आणि त्यातूनच आम्हाला या मोठ्या मोठ्या महान महापुरुषांनी जे काम केलेलं आहे त्यांना आम्ही डोळ्यासमोर ठेवून जनतेची सेवा करायची आहे आम्हाला, आणि त्याच भावनेतून आम्ही हे काम करत असतो आणि ती ऊर्जा आम्हाला तुमच्याकडूनच मिळत असते.
नक्कीच. अ, सर, जाता जाता शेवटचा प्रश्न, अ, जे युवक आहेत, जे पोलीस भरतीमध्ये रुजू होऊ पाहत आहेत, त्यांना काय संदेश द्याल? कशा प्रकारे मेहनत करावी लागते? कारण सक्सेस सर्वांना हवंय, पण मेहनत तितकीशी करताना कोणी दिसत नाहीये. तर तरुणांना काय आवाहन कराल की कशा प्रकारे मेहनत आणि जिद्द ठेवली पाहिजे या क्षेत्रामध्ये?
तरुण मुले जी M P S C police भरती, यू पी एस सी ची परीक्षा देऊ इच्छितात किंवा त्या प्रयत्नात आहेत, त्या मुलांना माझं असं सांगणं असेल, असं आव्हान असेल की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे ज्यावेळेस ते गनिमी काव्यानं एखाद्या बलाढ्य सेनेवर तुटून पडायचे, त्यावेळेस त्यांच्याकडे एक तत्व असायचं, जे तत्व आम्ही नेहमी बाळगत असतो, करा किंवा मरा. ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट, एखादी इच्छा प्रकट करता, मनामध्ये तुमच्या इच्छा होते की मला अमुक अमुक परीक्षा द्यायची आहे, तर ती परीक्षा की ती मेहनत जी असते ती कुणाला दाखवण्यासाठी करू नका, एखाद्या मित्राला दाखवण्यासाठी, समाजाला दाखवण्यासाठी करू नका, ती तुमच्यासाठी करा. आणि तुम्ही फक्त हा मनामध्ये विचार करा की ही संधी मला एकदाच आहे, इतर लोकांसारखं मी रिपीटर होणार नाही, हा प्रयत्न मला एकदाच करायचा आहे, मी जीव तोडून अभ्यास करेन, ग्राउंड असेल तर जीव तोडून तिथं ग्राउंडवर मेहनत करेन आणि पहिल्याच प्रयत्नात मी यश संपादन करेल. जर तुम्हाला U P S C crack करायची असेल, तेवढा प्रयत्न जर तुम्ही केला तर तुम्ही जास्तीत जास्त M P S C crack करू शकाल. एम पी एस सीचं ध्येय तुम्ही ठेवलं तर पी एस आय किंवा असिस्टंटची परीक्षा तुम्ही पास करू शकाल. आपलं ध्येय मोठं पाहिजे. डॉक्टर अब्दुल कलामांच्या विचाराप्रमाणे आपलं ध्येय मोठं असावं, नेहमी स्वप्न मोठी असावी. परंतु त्यातून एकच सांगणं आहे की तुम्ही जे जो प्रयत्न करता, कुणालाही न दाखवता, कुठेही वाच्यता न करता स्वतःसाठी प्रामाणिक राहा आणि तो प्रामाणिक प्रयत्न करा, यश तुमच्या हाताशी नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही.
अ, सर, पोलीस खातं जे आहे, पोलीस जितके पण असतात ते स्वतःकडे इतकंसं लक्ष देऊ शकत नाहीत, कारण ते ड्युटीवर असतात. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, ते नेहमीच फॉलो करतात. तर त्यांना काय आव्हान कराल की परिवार असतं त्यांचं, कुटुंब असतं, परंतु ते स्वतःकडे लक्ष न देता ऑन ड्युटी असतात आणि सदैव आमच्यासाठी अहोरात्र मेहनत करतात. तर त्या पोलिसांना काय आव्हान कराल की स्वतःकडे पण तुम्ही लक्ष द्या, तुम्ही देखील मनुष्य आहात, काय एक मेसेज द्याल सोशली?
पोलिसांचं काम हे चोवीस तासांचं काम आहे, इतर शासनाच्या इतर नोकरीसारखं काम नाही आहे. कधीही कोणतीही घटना घडेल आणि पोलिसांना रस्त्यावर येऊन किंवा त्या घटनेला सॉल्व्ह करण्यासाठी सामोरं जावं लागेल हे सांगता येत नाही. आपण जनतेमधून पत्रकार आहात, तर पत्रकारांचं जसं काम आहे, रात्री बेरात्री उठून आपल्याला जावं लागतं, तशी आमची ड्युटी आहे. यामध्ये जर स्वस्थ राहायचं असेल, पोलीस खात्यामध्ये अशा प्रकारचं आव्हान तुम्ही स्वीकारलेलं आहे आणि तुम्हाला जर स्वस्थ राहायचं असेल तर सगळ्यात पहिलं आहे तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे. आता बऱ्यापैकी आमचं पोलीस जर सुधारा सुधारत आहे, बाहेर वडापाव खाणं किंवा बाहेरचं कोणतेही अन्नपदार्थ तुम्ही खाल्ले नाही पाहिजेत. अगोदर शरीर स्वस्थ ठेवलं पाहिजे. मानसिक स्वास्थ्यासाठी तुम्ही वेगवेगळे योगासनं किंवा वेगवेगळे मेडिटेशन केले पाहिजेत.
त्यानंतर कुटुंबासोबत संवाद नेहमीच स साधत राहिलं पाहिजे. घरी गेल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनचा ताण घरच्यांच्यावर काढू नये आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर घरच्यांचा विचार तुम्ही थोडासा कमी केला पाहिजे. पूर्ण काम तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये दिलं पाहिजे. जर पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही पूर्ण काम दिलं तर इथल्या राहिलेल्या पेंडिंग केसेस तुमच्या डोक्यातून घरी जाणार नाहीत आणि तो ताण तुमच्या डोक्यावर राहणार नाही. त्यामुळे जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये येता तेव्हा शंभर टक्के काम, जेव्हा कुटुंबात जाता तेव्हा शंभर टक्के कुटुंब, असं जर तत्व तुम्ही अवलंबलं तर तुम्ही नक्कीच कुटुंबासाठी पण एक चांगले सहकारी बनाल आणि पोलीस दलासाठी पण चांगले एक कर्तबगार अधिकारी बनाल.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. तर शिवरायांचं पाहिलेलं स्वप्न खरं तर महाराष्ट्र पोलीस जे आहेत ते आपल्या संविधानातून पुढे नेतानाच आपल्याला पाहायला मिळत आहेत.
Thank you.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.